मग त्यानंतर अजून एक विषय काय की जी कूज येते किंवा कांदा खराब होतो त्यामध्येही दोन प्रकार आहे. एक जीवाणूजन्य आहे आणि बुरशीजन्य आहे. बुरशीजन्य जी कूज असते, जी फ्युजेरियम ऑक्सिस्पोरममुळे येते, त्याच्यामध्ये होतं काय की जिथे मुळांना वगैरे जखमा असतील तिथनं ती बुरशीमध्ये शिरते. म्हणजे खूप जास्त पाण्याचा ताण आणि खूप जास्त पाणी हे अप अँड डाऊन जर पाण्याचं मॉइश्चरचं झालं तर अशा वेळेस ती जखमा होतात. हुमणीमुळे देखील होतात किंवा अन्य इतर अडचणींमुळे देखील होत असतात. मग हे अशा वेळेस जी बुरशी जर मध्ये शिरली तर त्याची इनिशियल स्टेज काय दिसेल की पात हळूहळू करपायला लागते, नंतर ती यू शेपने ती पात जमिनीवर पडते सगळ्या चारही बाजूने आणि नंतर ती कांद्यामध्ये अडचण येते. ही झाली बुरशीजन्य. जीवाणूजन्यमध्ये जी अडचण येते तर याच्यामध्ये एक उग्र वास त्या पिकाला, कांद्याला येत असतो आणि तो कांदा जर आपण कापून बघितला तर तो असा मधून ब्राउनिश शेडचा दिसायला लागतो, म्हणजे तो व्हाईट नसून थोडासा ब्राउनिश की येलोइश त्याची इनिशियल सुरुवात असते. आणि ह्या दोन्ही अडचणींमध्ये आपल्याला जास्त अडचण काय की असा कांदा टिकवण क्षमता अजिबात नसते आणि जर आपण तो भरून ठेवला आपल्या चाळीमध्ये किंवा आपल्या जिथे आपण त्याला स्टोअर करतो तर अशा वेळेस 2, 4, 10 कांदे देखील इतर कांद्यांना डॅमेज करू शकतात, खराब करू शकतात. त्यामुळे याची काळजी घेणं आपल्याला सुरुवातीपासून गरजेचं आहे. आता बुरशीजन्यमध्ये जी फ्युजेरियम ऑक्सिस्पोरम असते तिच्यामुळे जास्त प्रादुर्भाव असतो. गरजेपेक्षा जास्त पाणी, खूप जास्त म्हणजे थोडक्यात खूप जास्त ओलावा आणि खूप जास्त ह्युमिडिटी, दाट लागवड आणि पाण्याचे जे काही आपण पाळा देतोय त्याच्यामध्ये प्रॉपर मॅनेजमेंट नसणे. कारण की काय असतं की आपण जर वॉटर मॅनेजमेंट प्रॉपर केलं तर ह्या अडचणी कधीच आपल्या कांदा पिकामध्ये येऊ नाही शकत. म्हणजे थोडक्यात काय की जर समजा आपण 2 लाख रोपं अंदाजे एका एकरमध्ये लावतो आहे आणि अपेक्षित उत्पन्न आपलं 15-20 टनाच्या आसपास आहे, म्हणजे खूप जास्त आपण जर प्लॅनिंग केलं तर आपल्याला 70-80 ग्रॅमचा कांदा लागणार आहे. मग अशा वेळेस खूप दाट लागवड करावी लागेल हा गैरसमज आहे, कारण की जेवढी प्रॉपर स्पेस म्हणजे एका स्क्वेअर मीटरमध्ये आपण त्यांना जवळपास 66-70 रोपं बसवली तर आपल्याला ते जास्त फायदेशीर राहतं. आणि मग अशा वेळेस पाणी व्यवस्थापन करत असताना सुरुवातीची पाण्याच्या ज्या पाळ्या असतात त्याच्यामध्ये कमी पाणी दिलं पाहिजे आणि गरजेनुसार नंतर हळू वाढवलं पाहिजे. आपल्याकडे एक बेसिक पद्धत आहे की पहिलं पाणी असो का शेवटचं पाणी असो, एक तासांच्या हिशोबाने आपण पाणी देतो. तसं न करता एक 400-500 सेंटीमीटरचं आपल्याला जर पाणी द्यायचं आहे एका ठिकाणी तर त्या पद्धतीने आपण नियोजन करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला ट्रायकोडर्मा सुडोचा वापर नक्की करायचा आहे, कारण की केमिकलमध्ये रिझल्ट्स आहेत 100% त्याचा वापर देखील आपण करायचा आहे, पण 4 दिवसापासून 11 दिवसापर्यंतचा तो त्याचा रिझल्टचा ग्राफ असतो, त्याच्यानंतर त्याचे रिझल्ट संपून जातात किंवा मिळत नाही. पण मित्रजीवाणू मित्रबुरशांचा ते 14 दिवसापर्यंत तो ग्राफ पॉझिटिव्ह स्टेजला असतो आणि त्याच्यानंतर काही काळ टिकून मग परत तो महिन्याभरात किंवा पुढच्या 10-15 दिवसात कमी होतो आणि मग परत 15-20 दिवसांनी किंवा महिन्याभराने आपण त्याचा वापर करू शकतो. यामध्ये जर आपल्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त जर रिझल्ट्स पाहिजे असतील किंवा जास्तीत जास्त जीवाणूंचं कॉम्बिनेशन पाहिजे असेल तर आपण पॅराफर्टचं रूट मित्र किट आणि रिचार्ज पॉवर जेल एकत्र करून याचा वापर आपण करू शकतो. आता याचा फायदा काय आहे की रूट मित्र किटमध्ये 2 जीवाणू, 2 बुरश्या आणि 2 पोषक आहेत आणि रिचार्ज पॉवर जेल हे हायड्रोफोबिक इन नेचर असल्यामुळे अशा वेळेस ते मातीच्या 2 कणांमध्ये चांगली पोरोसिटी मेंटेन करतं किंवा वापसा कंडिशन चांगलं ठेवण्यासाठी मदत करतं आणि त्यातील सीवीड, फुलविक जे देखील इतर आणि ऑर्गॅनिक कार्बनचे काही सोर्सेस आहेत त्याच्यामुळे न्यूट्रिएंट्सचं अपटेक होण्यासाठी, चिलेशन होण्यासाठी, जीवाणूंच्या खाद्यासाठी देखील मदत होते.